Kolhapur चे व्यावसायिक गायक मदनकुमार लोहार यांचं मागील वर्षी निधन झालं. आर्थिक समस्यामधून धीरानं वाटचाल करत विविध मैफिलीमध्ये गाणी सादर करून उदरनिर्वाह करणाऱ्या लोहार यांच्या मृत्यूनं त्यांचं कुटुंब खचलं. घरकाम करून कुटुंब चालवणाऱ्या मदन लोहार यांच्या पत्नी साधना लोहार यांनी पतीच्या शेवटच्या इच्छेनुसार गाण्यांची मैफिल आयोजित केली आणि शाहू स्मारकमध्ये झालेल्या गीत संगीताच्या मैफिलीनं गायक मदनकुमार लोहार यांच्या स्मृतींना आदरांजली वाहण्यात आली. Kolhapur आतील दसरा चौकातील सुतारवाड्यात राहणारे मदनकुमार लोहार गायक होते. स्वर्गीय गायक मोहम्मद रफी यांची गाणी ते गात होते. आर्थिक परिस्थिती बिकट असतानाही गाण्यांच्या मैफिलीतून मिळणाऱ्या तुटपुंज्या कमाईवर ते कुटुंब चालवत होते. मात्र corona च्या काळात त्यांची परिस्थिती खालावली, तरीही धीर न सोडता ते गाण्यांची मैफिल करत होते. मागील वर्षी ते आजारी पडले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे लोहार यांच्या कुटुंबाची परिस्थिती आणखीनच बिकट झाली. मदनकुमार यांची पत्नी साधना या चार घरची कामं करून उदरनिर्वाह करतात. शंकर जयकिशन यांच्यासह जुन्या गाण्यांची एक बहारदार मैफिल सादर करावी अशी मदनकुमार यांची शेवटची इच्छा होती. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी साधना यांनी किडूक मिडूक गोळा करून उसनवारी करून पैसे जमवले आणि शाहू स्मारक भवनमध्ये ओल्ड is gold ही गाण्यांची मैफिल बुधवारी सायंकाळी पार पाडली. केवळ पतीची इच्छा पूर्ण करून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी हा कार्यक्रम केल्याचं साधना लोहार यांनी सांगितलं.
आणि आमच्या मालकांची लय आवड होती या अ, कार्यक्रमाची, ऑर्केस्ट्राची. परत लॉकडाऊनच्या ह्याच्यात देखील त्यांनी रेसल वगैरे घेत होते. प्रत्येक आठवड्याला सगळी कलाकार येत होते, रविवार आणि सोमवार. एवढ्या नाजूक परिस्थिती असून देखील लोक येत होते त्यांच्यापाशी. आणि ऑर्केस्ट्राच्यासाठी त्यांची लय आवड होती, म्हणून मी माझी परिस्थिती जरा ही असं नाजूक असून देखील मी त्यांच्यासाठी मी कार्यक्रम हे ठेवला. या आवड त्यांची आहे जुन्या नव्या गाण्यांची. मोहम्मद रफीची गाणी फार म्हणत होते आणि सगळं त्यांनी वाद्य तयार करत होते. ट्रिबल, बोंगो, तुंबा वर सुरपेटी वगैरे काय झालं तर स्वतः तयार करत होते.
या मैफिलीत शशिकांत जाधव, इक्बाल सर्जेखान, चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर प्रिया शहा, नीता कोळी यांनी गीतं सादर केली. तर प्रशांत साळोखे, स्वप्नील साळोखे, अनिकेत ससाणे, गणेश साळोखे, सन्मत पत्रावळे, अभिजित लोखंडे, निलेश साळोखे, ऋषिकेश फरांडे यांनी संगीत साथ केली. पतीची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी अथक परिश्रम घेऊन संगीत मैफिल आयोजित केलेल्या साधना लोहार यांचं अनेकांनी कौतुक केलं.